बाप रे, कोण आलं पाहिलं का? क्या बात आहे, आज अगदी ललिता पवार. हा.
ए गप ग चोंबडे, नजर लावू नकोस हा. परवा असंच काय बोललीस आणि चार दिवस आजारी पडले तुम्ही. आणि काय ग, कुठे होतीस इतके दिवस?
काय आजी, काही नाही, होती इथेच. घरचा गराडा पुजलाय ना आयुष्यभर.
हम्म, तू आणि काम.
हॅलो. अरे यार, आईच्या मैत्रिणी आल्यात, त्यांचीच बडबड चालू आहे. बघ ना, एकत्र येऊन करतात तर गॉसिप, पण दाखवतात असं की जणू काही मोठा प्रश्नच सोडवलाय. हो, आणि त्यात आईने मला घरी थांबायला सांगितलंय. बरं जाऊ दे, मी ठेवते, करते नंतर.
ते कोण कोण राहिलंय ग अजून यायचं? ती ताई तर नाही. शालू कुठे आहे? फोन कर ना.
हो करते हा. अरे या बघा आल्याच. अगदी शंभर वर्ष आयुष्य तुम्हाला. आत्ता तुम्हालाच फोन लावत होते आणि तुम्ही आलात. आणि काय कुठे अडकला होतात? जरा व्हॉट्सअप बघत जावं माणसानं. गुड मॉर्निंग बिड मॉर्निंग नाही, मेसेजला रिप्लाय नाही.
अगं काय सांगू, आमचा रोहित तीन दिवस ॲडमिट होता. काल डिस्चार्ज मिळालाय त्याला. त्याच सगळ्या गडबडीत होते ना मी. आत्ता सुद्धा सगळं त्याचं खाण्यापिण्याचं करून येईस्तोवर उशीरच झाला बघ यायला.
हाय हाय, ॲडमिट? कृष्णा कृष्णा, काय झालं छोकरेला?
फूड पॉयझनिंग, उलट्या आणि जुलाब. शेवटी हे मुंबईला गेले आणि त्याला घेऊन आले. ॲडमिट केलं होतं त्याला, फार सुकून गेलाय ग पोरग.
ये साथच आहे नाही?
काय साथ बीत काही नाहीये, बाहेरचं खाण्याची साथ आहे. या हल्लीच्या मुलांना नुसतं सटरफटर खायला पाहिजे.
रोहित मुंबईला असतो हो शिकायला. काहीतरी खाल्लं आणि पडला आजारी. घरापासून दूर राहतो, काय पटेल आणि आवडेल ते खातो. म्हणजे हॉटेल आणि मेस आहे, पण तिथे कुठे आपल्यासारखं ताजं, स्वच्छ आणि प्रेमाने बनवलेलं जेवण मिळतंय. शेवटी सांगू का, घरचं जेवण ना ते घरचं जेवण. आता बरा आहे तो, पण डॉक्टरांनी सांगितलंय पुढचे पंधरा दिवस तरी बाहेरचं खायचं नाही.
बरोबरच आहे अगं. आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त आजारपण ना हे सगळं ते बाहेरचं खाण्यामुळे. कसं बनवतात, कुठे करतात, काय मिक्स करतात कोणाला माहितीये?
खरंच.
मी सायलीला ह्याच्याचसाठी सांगत असते, घरात खात जा जरा.
रोहितचं एक ठीक आहे, पण आमच्या इकडे आठवड्यातून तीन वेळा घरात पार्सल येतं, तेव्हा यांची हुशारी कुठे जाते काय माहिती. तुमच्या आजच्या पिढीचं सगळंच काही वेगळं आहे बघा. बिंडोकासारखं खायचं बका बका, अद्रकासारखं सुटायचं रपा रपा, आणि मग डाएटचं नाटक करत घरच्या खाण्याला म्हणायचं नका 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 नका. अरे बाबांनो, आमच्या वेळी हे असलं बाहेरचं खायचं फॅड नव्हतं बरं. घरचं जे पुढ्यात येईल ते आनंदाने खायचं.
त्यामुळेच आज एकही औषधाची गोळी नाही आणि कुठलाही आजार नाही. नाही तर हल्लीची पिढी या विशीतच बी पी, साखर आणि काय नाही नाही ते आजार होत आहेत. कशामुळे? डॉक्टर हेच सांगतात, घरचं खा. आता तरी स्वतःचं डोकं चालवा आणि घरच्या खाण्याकडे वळा.
आजी गप ग, कधीतरी खावं वेगळ्या चवीचं. तुला माहिती आहे का किती वेगवेगळे पदार्थ मिळतात आणि त्यात खूप सारे ऑप्शन्स असतात. आणि आजी तुला सांगते, सगळ्यात मोठी खाद्यसंस्कृती आपल्या भारत देशाला आहे.
अगं हो, वेगवेगळं खाण्याबद्दल नाही ग कोणी काही म्हणते, पण चवीबरोबर आपल्या अंगाला, शरीराला, पोटाला पचायला पाहिजे की नाही?
आणि तू भारतीय संस्कृतीचे जे एवढं कौतुक करते ना, किती खाता ग तुम्ही? म्हणजे वेगळं काही खायचं म्हटलं की जातात हॉटेलला, आणि सगळ्या हॉटेलचे मेनू सारखेच आणि प्रत्येक भाजीची चव पण सारखीच. तुम्हाला जर अस्सल खाद्य संस्कृती चाखायची असेल ना तर प्रत्येक घरात जायला हवं, तिथे मिळेल अस्सल चवीचं. म्हणजे आता या मीना भाभींसारखा खाकरा मिळणार आहे का बाहेर? पाटील काकूंसारखं अस्सल कोल्हापुरी पद्धतीचं मटणही मिळणार नाही बाहेर. आणि एवढंच काय, ते सगळं जाऊ दे, तुझी आई जो साधा वरण भात बनवते तो तरी मिळतो का गं बाहेर हॉटेलात? नुसतं अस्सल बिस्सल म्हटलं की अस्सल काय? अगं हे
अरे या या दीप्तीताई या या. आई या ना दीप्तीताई, त्या महिलांसाठी swayampoorna foundation आहे ना, त्या तिथे काम करतात.
म्हणजे तू बचत गटवाली का?
नाही नाही, आम्ही स्वयंपूर्णा फाउंडेशनमध्ये प्रत्येक स्त्रीनी स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून काम करतो, त्यांना मदत करतो.
म्हणजे ते शिवण क्लास, मेणबत्ती करतात आणि नंतर काहीतरी ते कर्ज पण देतात.
अहो तो काळ गेला आता आजी. आजच्या स्त्रीला सहानुभूती नकोच आहे, तिला संधी हवी आहे स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची, आणि तीच संधी आम्ही त्यांना एकत्र आणून निर्माण करून देतो. अहो आजची महिला काही अबला नाही आहे अजिबात. मोठमोठ्या समस्याही चुटकीसरशी सोडवण्याची ताकद आहे तिच्यात.
अगदी वेळेवर आलीस बघ. इथे मोठ्या प्रश्नावर चर्चा चालू आहे, बघ तुला काय सुचतंय का?
अरे बापरे, मोठा प्रश्न.
काही नाही हो, नेहमीचाच न सुटणारा प्रश्न. बाहेरचं बेचव आणि अनहेल्दी जेवण आणि त्याच्यामुळे होणारे आजार. आमच्या रोहितला सुद्धा अशा खाण्यानेच फूड पॉयझनिंग झालं.
काय सांगायचं ताई, सध्या ना सगळीकडे हीच परिस्थिती चालली आहे. आमच्या शेजारचे ते घाटपांड्यांचा मुलगा, इतकी छान नोकरी लागली त्याला, मुंबईला गेलाय, आला की सहा महिन्यात परत. काय तर बाहेरचं खाऊन तब्येत बिघडली. आता म्हणे इथेच नोकरी शोधणार आहे.
पण पोटभर दोन वेळचं जेवायला मिळणार नसेल चांगलं चुंगलं तर त्या हुद्द्याचा आणि पैशाचा तरी काय उपयोग आहे?
माझी पुतणी आहे अंकिता, डॉक्टर आहे, ती सांगत होती की ऐंशी टक्के जवळजवळ आजार हे जे काही होत आहेत ना, हे ते बाहेरच्या खाण्यामुळे होत आहेत म्हणे.
खरंच आहे, अगदी बरोबर सांगते ती. अहो आजकालची लहान मुलं पण बघा ना, कोणाला कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा, डायबिटीस, काही नाही तर हार्ट प्रॉब्लेम्स असेच आजार असतात. आणि हे सर्व कशामुळे? तर अनहेल्दी खाण्यामुळे.
आजकाल हीच खूप मोठी समस्या आहे. म्हणजे पावलोपावली हॉटेलं असतात, पण घरचं चांगलं जेवण काही मिळत नाही.
कधी बनवून ठेवलेलं असतं ते जेवण, ताजंही नसतं. बरं त्या जेवणामध्ये एकच प्रकारचा मसाला, एकच चव, आणि ती चव चांगली राहावी म्हणून काय रंग काय, कुठली कुठली केमिकल्स काय, अजून काय काय घालतात काय माहिती.
खरंय. अहो आपण कमवतोय कशासाठी एवढं? पोटासाठीच ना. आणि तेच जर व्यवस्थित मिळत नसेल तर काय उपयोग आहे एवढा पैसा ओतून? प्रत्येक घरात आजारपण आहे या घडीला.
कोणत्याही गोष्टीची सवय लावावी लागते. पहिलं मायेनं भरवणारी घरात कोणतरी असायची तेव्हा चट लोक घरात जेवायची. पण आता घरातली सगळीच स्वतंत्र झाली, व्यस्त झाली आणि जेवणाचीही आबाळ सुरू झाली. मग काय, दिवस ढकलायचा काहीतरी खाऊन.
खरंच आहे. आपणही जर सकस, सात्विक असा चारी ठाव जेवण आणि आहार घेतला ना तर आपल्याही आरोग्याच्या समस्या सुटतील, पचनशक्तीही सुधारेल. आता मला असं वाटतं हे सगळं करण्यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त घरचं खाण्यावर आणि घरचं खाऊ घालण्यावर लक्ष द्यायला हवं.
अहो पण ही मुलं आहेत ना, त्यांना काही घरी राहत असेपर्यंत घरच्या खाण्याची किंमत नसते. घरापासून दूर गेले ना आणि तिकडे नाही मिळालं ना की मग खरं महत्त्व कळतं घरच्या खाण्याचं पण आणि आईचं पण.
नाही हो, आमच्या रोहितला तर बाहेरचं खायला सुद्धा आवडत नाही. खरं सांगू का, मला तर असं कितीदा वाटतं की तो दिवस दिवस उपाशीच असतो. म्हणजे बोलून नाही दाखवत कधी, पण कळतं ना आता सगळं. मला तर ना काय करू तेच कळत नाहीये. मी आई आहे त्याची, त्याचे असे हाल होत आहेत जेवणाचे ना, ते बघवत नाहीत मला. इच्छा असून सुद्धा काही करू शकत नाहीये मी. म्हणजे बघ ना, हे म्हणतात मला की तू जा रोहित बरोबर, पण मी तिकडे गेले की ह्यांचं बाहेर खाणं सुरू होईल. म्हणजे एक निस्तरायला जात दुसरा त्रास. आणि सध्या आईंचीही तब्येत बरी नसते हो.
अरे बेन, रोसो नाही, रडून कैसे चालेल?
आत्ताच दीप्तीताई म्हणाल्या की नाही, आजकालच्या स्त्रिया आता अबला नाही आहेत.
बघ ना, एवढा मोठा प्रॉब्लेम आहे. अशा आपल्यासारख्या कितीतरी जणी असतील ज्यांना या विचाराने झोप लागत नसेल. कोणीतरी काहीतरी मार्ग काढायला हवा.
कोण काढणार? एवढी अडचण जर लक्षात येते तर करा की तुम्ही काहीतरी. रडत नाही बसायचं असं. आपला तंटा आपणच सोडवायचा असतो.
बराबर आहे आजी, कुणी कोणासाठी का थांबायचं? चलो आपणच आपणच काहीतरी करते.
मग काय आता मोर्चा न्यायचा का हॉटेलवर आणि मेसवर?
हम्म, तू हो पुढारी त्या मोर्चाची. आणि कोणाचं काय तर कोणाचं काय, हिचा मोर्चा.
आईचं हृदय आहे आपलं. आपलं मूल काय आणि दुसऱ्याचं काय, कोणाचीही खायची आबाळ झाली तर आपल्याला त्रास होतोच. आणि ही समस्या काय फक्त आपल्या आठ दहा जणींची नाहीच आहे. आता तुम्हीच मला सांगा, आईचा कधीही आपल्याला जर फोन आला तर पहिला प्रश्न काय असतो? जेवण झालं का? मला तर अजूनही कुठलीही आई भेटली नाहीये जिला आपल्या मुलाच्या खाण्याची काळजी नाही.
हो कळतंय हो, पण यातून काहीतरी मार्ग निघायला पाहिजे ना. ते काही करू शकत नाहीये आपण असं वाटतंय.
आमचे बाजूला की नाही चार पाच मुलं राहते, त्यांना देते कधी कधी खाना बनवून. आधी तर नाहीच बोलते, पण नंतर एकदम पोटभर जेवते. ते पाहून बहु सरस लागे छे.
किती
छान.
छान हो,
किती छान, किती छान. पोरं तर खुश असतील, पण मला वाटतं त्यापेक्षा त्यांच्या आया तुला भरपूर आशीर्वाद देत असतील.
अगदी खरंय.
अगदी खरंय.
माझ्या मुलाच्या रूमजवळ सुद्धा तुझ्यासारखी कोणी असती तर किती बरं झालं असतं गं.
या प्रॉब्लेमवर काहीतरी मार्ग काढायलाच पाहिजे.
या मारवाडी भाभींसारखं तुम्ही पण रोज जेवण द्या की.
रोज काही काय
काय मेस काढायचं म्हणताय का काय?
ए, एक मस्त आयडिया सुचली
काय?
आहे. एक आयडिया, पण त्यासाठी प्रत्येक आईला पुढाकार घेऊन एकत्र यावं लागेल.
हा प्रश्न सुटणार असेल ना तर सगळ्या आया पुढाकार घेतील.
सायली, मला एक सांग, या एरियात किती हॉटेल्स असतील
जवळपास दहा बारा असतील,
आणि घरं किती असतील?
साधारणतः पाचशे सातशे.
मग याच सातशे घरांमध्ये आपल्यासारखी पण एक आई आहेच, एक गृहिणी आहेच, जी आपापल्या फॅमिलीसाठी रोज स्वयंपाक करतेच. आता हेच जेवण ज्यांना हवं आहे त्यांना द्यायला तिने सुरुवात केली तर विचार करा, प्रत्येकजण डायरेक्ट आसपासच्या हव्या त्या घरातून जेवण ऑर्डर करू शकेल. प्रत्येकाला घरासारखंच नाही तर घरचंच जेवण मिळेल.
काय बोलताय तुम्ही?
जे शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी घरापासून दूर राहतात, बरोबर, त्यांची एकच कंप्लेंट असते, घरचं जेवण मिळत नाही, त्यामुळे तब्येतीवर परिणाम होतो. आणि असे अनेक वर्किंग कपल्स पण आहेत ज्यांना कामामुळे स्वयंपाक करायला वेळच मिळत नाही. पैसे तर कमवतात पण तब्येत मात्र गमावतात. कशाला? असे अनेक वृद्ध जोडपी पण आहेत आणि काही काही घरांमध्ये तर फक्त आजोबा असतात ज्यांना स्वयंपाक करता येत नाही किंवा कधी कधी एवढंसं तेवढंसं करायचा कंटाळाही येतो म्हणा. त्यांच्या तब्येतीवर किती परिणाम होतो जर बाहेरचं खात राहिलं तर. त्यांना तर पथ्य पाणीही असतं, त्यांना घरच्या जेवणाची तर खरी गरज असते. परत आपण बायकाही कधी कधी बाहेर जातोच की फिरायला किंवा माहेरीही जातो, तेव्हा आपल्यालाही वाटतं की आपल्या मागे आपल्या घरच्यांना दोन वेळचं छान जेवण मिळावंच. इन शॉर्ट काय, घरी राहणारे असो किंवा घराबाहेर राहणारे असो, चांगलं घरचं जेवण हे सगळ्यांनाच हवं असतं. आणि म्हणून प्रत्येक महिलेने, प्रत्येक आईने ती आज तिच्या फॅमिलीसाठी काय जेवण बनवणार आहे ते सांगायचं आणि ज्याला ते हवं आहे त्यांनी ते मागवायचं.
म्हणजे हॉटेलऐवजी कोणाच्याही घरून जेवण ऑर्डर करायचं?
करेक्ट. आणि तुम्हाला माहिती आहे का, असे कितीतरी लोक आहेत ज्यांना खाण्याची खूप आवड आहे, ज्यांना अस्सल आणि वेगवेगळे पदार्थ खायचे असतात, पण बाहेर ऑथेंटिकच्या नावाखाली काय मिळतं तर निराशा, कारण ऑप्शन्सच किती मर्यादित असतात. आता कोल्हापुरी जेवणाचंच बघा ना, कोल्हापूरमध्ये काय फक्त तांबडा आणि पांढरा रस्साच असतो का? नाही. असे किती रोजच्या जेवणातले पदार्थ आहेत ज्याच्यात सुद्धा कोल्हापुरी चव असतेच की. आणि ही माहीत असते ती त्या कोल्हापूरच्या घरातल्या स्त्रीला, कारण त्यांच्या वेगळ्या रेसिपीज असतात, वेगवेगळे मसाले असतात. त्यामुळे बाहेर मिळो न मिळो पण घरी खवय्यांना अस्सल चव नक्कीच मिळेल आणि गरजूंसोबत खवय्येसुद्धा आपल्याकडून घरचं जेवण मागवतील.
अरे वा, एकदम चौकस.
पोरगी हुशार आहे की, मला वाटलं नुसतीच बोलतीये.
हे दीप्ती ताई, तुम्ही तर प्रॉब्लेमच्या मुळावरच घाव घातला.
आणि आपण हे केल्याने फक्त खाणाऱ्यांचाच प्रश्न सुटणार आहे का? तर नाही. घरोघरी कित्येक होतकरू महिला आहेत ज्यांच्या हाताला सुंदर चव आहे, त्याही स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील. त्यासाठी त्यांना एक संधी मिळेल, स्वतःसाठी त्या एक नाव निर्माण करू शकतील, एक ओळख निर्माण करू शकतील.
छान आहे हे सगळं, पण ह्याच्यामुळे आपल्या इथे राहणाऱ्या मुलांचा प्रश्न सुटेल. पण आमची मुलं तर बाहेर राहतात, मग त्यांच्यासाठी कोण करणार तिथे हे सगळं?
अहो ताई, आपण जर आपल्या इथल्या मुलांच्या जेवणाचा प्रश्न सोडवू शकतो तर आपल्या मुलांचाही प्रश्न तिथल्या महिला सोडवतीलच की. अहो, या कामात प्रत्येक आई आपल्याला साथ देईल याची मला पूर्ण गॅरंटी आहे. आपण गल्लीपासून सुरुवात तर करू, कधी दिल्लीपर्यंत पोहोचू कळणारही नाही आपल्याला.
अरे वा, म्हणजे तुम्ही सगळ्यांच्याच जेवणाचा प्रश्न सोडवलात.
मग आपणही कधीतरी ऑर्डर करू शकतो ना, असंच चव बघायला म्हणून, हो की नाही?
नक्कीच.
आणि कधी कधी स्वयंपाक करायचा कंटाळा आपल्याला येतोच की ग. आणि मी तर म्हणते मी छान दोन दिवस माहेरी पण जाऊ शकेन. तुमच्या सगळ्यांचा जेवणाचा प्रश्नही सोडवायला नको मला.
हो तर, तू तर पहिली पळशील.
आणि असं काही असेल ना, मी तर पहिलं त्या पलीकडे राहणार ना शबीना भाभींकडून जेवण ऑर्डर करेल. रोज काय मस्त मस्त वास येत असतो त्यांच्या घरातून. आणि असं काही असलं की बिंदास मागवता येईल, ऑकवर्ड फील होणार नाही ना.
ते सगळं ठीक आहे, पण असं स्वयंपाक बनवणं, डब्बा देणं बरं नाही दिसत. म्हणजे यांच्यावर अगदी हालाकीची परिस्थिती आली की काय असं लोक म्हणतात, संकोच वाटतो.
संकोच? अहो उलट आपल्याला अभिमान वाटला पाहिजे, आपल्यामुळे कोणाला तरी घरचं जेवण मिळणार आहे म्हणून. रक्ताचं नसलं तरी माणुसकीचं नातं आहेच की. आणि आपण म्हणतोच ना, अन्नदाता सुखी भव.
पण आपण आज जेवणात काय बनवणार आहोत हे सांगायचं कुठं आणि कसं?
ते शक्य आहे. आपण आपल्या आजूबाजूच्यांना सांगूया ना, व्हॉट्सॲप करूया, फोन करूया.
पण आपल्याला कसं कळणार की आपल्याकडून कोणाला जेवण हवंय? सगळ्यांपर्यंत पोहोचणार नाही ते. नको.
सोशल मीडियावर सांगा ना.
अरे नहीं, सोशल मीडियावर लोग भरोसा नहीं ठेवत और वो मैनेज भी नहीं कर सकता. नहीं नहीं.
हम्म, म्हणूनच सोशल तेवढंच सोशल मीडिया वापरायचं, नाहीतर बसाल परत तांदूळ निवडत टुक टुक टुक.
ए आजी गप ग, आम्ही काय दिवसभर नुसतं मोबाईलवर टुकू टुकू करत नसतो. मोबाईलमध्ये असे काही ॲप्स आहेत ज्यावर आम्ही अभ्यास करतो, काम करतो आणि टेक्नॉलॉजी पण खूप पुढे गेली आहे.
हो ग, खूप पुढे गेली आहे तुमची टेक्नॉलॉजी, पण आईच्या हातचं जेवण देण्यापर्यंत नाही ना.
मग या टेक्नॉलॉजीला सुद्धा एका आईच्या हातचं जेवण सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी भाग पाडूयात ना आपण. एक मोबाईल ॲप बनवूयात का आपण? मस्त होईल. त्याच्यावर काय करता येईल, आपण जे बनवतोय ना ते आपल्याला सांगता येईल आणि ज्याला जे मागवायचं ते मागवता येईल, त्याचे ऑनलाईन पैसेही मिळतील. काय होईल याच्यानी, एक आपली मस्त मोठी कम्युनिटी तयार होईल, एकाला दोघे जोडले जातील.
नको ग ते ॲप बीप, सगळ्यांना नाही जमत ते. आणि ते शिकवणार कोण?
हो का? सोशल मीडिया शिकवायला कोण आलं होतं का? तरी वापरताच आहात ना?
अगं आणि तसंही ॲप वापरण्यात अडचण कुठली येऊ शकते? भाषेची, बरोबर आहे? मग आपण ते मराठी आणि हिंदीमध्ये करूयात ना, मग तर जमेल ना.
बरं, समजा मी तुमच्या त्या ॲपवर टाकलं की आज जेवणात काय बनवणार आहे ते, पण सगळ्यांना कळणार कसं की मी तुमच्या ॲपला सांगितलंय ते? आणि आपण जेवण बनवलं आणि ऑर्डरच नाही आली तर?
ॲप हे फक्त एक माध्यम आहे, बाकी प्रयत्न आपल्यालाच करावा लागणार आहे. आपण जे बनवतोय ते एकदा ॲपवर टाकलं ना की ते आपण आपल्या सोशल मीडियावर शेअर करायचं, मग तिथून आपल्याला ऑर्डर्स मिळतील. शेवटी प्रत्येकाचा जेवणाचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह करतोय ना आपण, मग सगळेजण देतील ना साथ.
You know what, app is perfect. ॲपमुळे जास्तीत जास्त लोकांना कनेक्ट करता येईल आणि लोकांना घरच्या जेवणाची मजा घेता येईल. एवढंच नाही तर हे भारतातील पहिलं ॲप असेल ज्यावर लोक घरचं जेवण ऑर्डर करू शकतील.
आईपासून दूर राहणाऱ्यांसाठी आई व्हायचं आणि त्यांना मायेने खाऊ घालायचं.
Oh, my maa is becoming everyone's maa now.
ए एक मिनिट एक मिनिट, आपल्या मोबाईल ॲपचं नावही सुचलं, myma.
Myma.
माझ्या मुलाला त्रास झाला म्हणून आपल्याला कळलं तरी की आपल्या जवळपास राहणाऱ्या मुलांना किती त्रास होतो, त्यांचे किती हाल होतात. माझ्या मुलाला नाही, पण इथे राहणाऱ्या ज्यांना कोणाला घरचं जेवण हवं असेल ना, त्यांना तरी मी देऊ शकते. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
हो, पण आपण आहोत सहा सात बायका. ही आयडिया सगळ्यांपर्यंत पोहोचणार कशी?
तुम्ही तुमच्या आयडियाबद्दल सोशल मीडियावर सांगा, मी व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि अपलोड करते. जास्तीत जास्त लोक ते शेअर करतील आणि आपल्या सात जणींचे कधी सात लाख होतील हे आपल्यालाही कळणार नाही.
मग कशी वाटली आयडिया? भन्नाट ना? मला तर खूपच आवडली आणि म्हणूनच लगेचच मी जॉईन पण केलं. मी आहे आता myma मधुरा. आपल्यामुळे कोणीतरी पोटभर जेवतंय यामध्ये खरंच किती आनंद आणि समाधान असतं ना. तुम्हाला ही myma संकल्पना आवडली असेल तर या उपक्रमामध्ये नक्की सहभागी व्हा. उत्तम स्वयंपाक करता येतो, myma व्हा आणि आपली पाककला सादर करा. बाहेरनं जेवण ऑर्डर करता मायमातून ऑर्डर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, myma या संकल्पनेबद्दल सगळ्यांना सांगा.